आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा सदैव गेल्या अनेक वर्षापासून सांगोलकरांची प्रतीक्षा होती की सांगोल्याचा इतिहास कुठेतरी उजागर झाला पाहिजे किंवा त्या इतिहासाला चालना मिळाली पाहिजे या भावनेतून ज्येष्ठांचे मार्गदर्शन युवक वर्गाचे सहकार्य आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या अपेक्षेप्रमाणे जे आपण सांगोला येथे शिवतीर्थ निर्माण केले छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्याच्या शिल्पा बसवणं त्या ठिकाणी शिवशिल्प बसवणं आणि त्याचा मिरवणूक आणि लोकार्पणासंदर्भात आज पत्रकार परिषद आयोजित केली या पत्रकार परिषदेत मी अभिमानानं ठामपणे सांगू शकतो की येत्या सव्वीस तारखेला कोल्हापूर येथून आपले शिवशिल्प त्या ठिकाणून म अगदी थाटामाटात गाजावाजा करत निघणार आहे आणि ज्या काही शासकीय परवानग्या वगैरे होत्या त्या सर्व पूर्ण झालेल्या आहेत त्यामुळेच आपण ह्या दिवासदार सोहळा या ठिकाणी लोकार्पण करत आहोत शन सव्वीस तारखेला का राजा शिवछत्रपती करिअर अकॅडमी या ठिकाणी मुक्काम करून सत्तावीस तारखेला सकाळी दहा नऊ वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल आणि सांगोला शहराच्या विविध भागातून जसे कुलदैवत ग्रामदैवत अंबिकादैवी मंदिरापासून सुरुवात होऊन आंबेडकर चौक वाडेगाव नाका कर्लास नाका वासुद चौक महात्मा फुले चौक आणि नेहरू चौकातून जे आपण शिवतीर्थ निर्माण केलं आहे त्या ठिकाणी शिवशिल्प विराजमान होईल आणि हे अगदी जल्लोषात केलं जाईल यामध्ये ढोल तासे हलगी उंट हत्ती गो हत्ती नसणारे घोडे आणि टाळ अशा पद्धतीनं जे पारंपरिक वाद्य आहेत त्यांना प्राधान्य देऊन जे महाराजांच्या वेळेला जे बहुजन समाजानं सहकार्य केलं बहुजन समाजाला अपेक्षित असणारं स्वराज्य निर्माण केलं आणि त्याचाच कुठंतरी एक भाग म्हणून किंवा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्व बहुजन समाजाला बरोबर घेऊन हे शिवशिल्प शिवतीर्थ आपण साकारत आहोत शिल्पाबाबत माहिती आहे शिल्प साधारणपणे आपलं सत्तावीसशे किलो वजन असेल ते ब्रांज मेटलमध्ये असून त्याची उंची बारा फूट आहे आणि त्याची रुंदी साधारणपणे पाच फुटाच्या परिघात आहे ते शिल्प बनवत असताना त्या शिल्पाचे शिल्पकार आहेत कला अकादमीचे गोल्ड मेडलिस्ट संताजी चौगुले कोल्हापूर ज्यांनी या ही खूप सारे शिल्प बनवलेले आहेत आणि एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून जर आपण मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी जर गेला तर जे सर्व जे स्टेटमधून जे पे वर्तमानपत्र निघतात ज्या कोकणातल्या घटनेनंतर जे ज्याची मुलाखत प्रकट मुलाखत झाली ते मुलाखतकार ते हे स्वतः संताजी अजित तालुक्यातील शिवप्रेमींना काय तालुक्यातील शिवप्रेमींना आपला राजा येतोय आणि राजाचं स्वागत जल्लोषात झालं पाहिजे आपण सर्वांनी जाती धर्म सगळं विसरून एक स्वराज्याचा राजा जाणता राजा छत्रपती आपल्या सांगोल्याच्या स्वारीवर येतात आणि त्यांचं जलोषात स्वागत झालं पाहिजे एक दिवस किंवा दोन दिवस या राजाच्या स्वागतासाठी गेलं तर काही कमी जास्त होणार नाही आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं